आता टोल नाका कायमचा बंद, शासनाची नवी योजना. टोल वसुलीचे काम खाजगी टोल एजन्सीकडून केले जाते. त्यांच्यावर अनेकदा गैरप्रकाराचे आरोप होतात. यामध्ये चुकीच्या टोल आकारणीपासून ते वाहन चालकाशी असभ्य वर्तनापर्यंतच्या तक्रारींचा समावेश आहे. या समस्येवर मात करण्यासाठी आणि टोल वसुली प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि जबाबदार बनवण्यासाठी मंत्रालयाने हा एक निर्णय घेतला आहे. या नवीन योजनेअंतर्गत बँकांना टोल वसुलीची जबाबदारी दिली जाईल आणि त्यांच्याकडून टोल प्लाझाचे व्यवस्थापन केले जाईल. बँकांच्या मजबूत आर्थिक आणि तांत्रिक पायाभूत सुविधामुळे ही प्रक्रिया अधिक कार्यक्षम होईल असा विश्वास मंत्रालयाला आहे. याशिवाय बँकेकडे अधिक डिजिटल पेमेंट आणि फायनान्शियल मॅनेजमेंटची चांगली यंत्रणा आहे. त्यामुळे टोल वसुलीसाठी कर वसुलीतील गैरप्रकार कमी होतील. नवीन योजनेअंतर्गत टोल वसुली अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम होईल असा दावा मंत्रालयाने केला आहे. या बदलामुळे टोल प्लाझावरील गैरप्रकारांना आळा बसेल आणि वाहन चालकांना आर्थिक चांगली सेवा मिळेल अशी अपेक्षा आहे. रस्ते वाहतूक मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार देशात टोल प्लाझा रद्द केले जातील. यामुळे चालकांचा वेळ वाचेल. पूर्वी जी पी एस आधारित तंत्रज्ञानाचा वापर करून टोल वसूल करण्याची योजना होती, परंतु आता त्या बदल झाला आहे. न थांबता टोल वसूल करण्यासाठी A N P R automatic number plate recognition तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार टोल वसुलीचे काम बँकाकडे सोपवण्याची तयारी आहे. यासाठी अनेक सरकारी सरकारी बँकेसोबत बैठका झाल्या आहेत. Bank A N P R automatic number plate रिकग्निशनद्वारे toll वसुलीसाठी सज्ज झाले आहेत. टोलचा भार बँकाकडे जाईल, त्यानंतर ते एन एच ए आयकडे सोपवतील. या बदल्यात बँक उच्च दर्जाचे कॅमेरे खरेदी करून ते बसवण्याचे काम करतील. मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार बँक किती दिवस पैसे स्वतःकडे ठेवतील यावर सध्या विचारविनिमय केला जात आहे. याचे मॉडेल देखील लवकरच अंतिम होण्याची शक्यता आहे.